महाराष्ट्राला नकोय सत्ताधाऱ्यांचा कलंकित आणि भ्रष्ट कारभार, नकोय मुजोरपणाचा काळ्या धंद्याचा भार. हकालपट्टीसाठी त्यांच्या लावू आता ताकद, एकजुटीने करू जनाक्रोशाचा वार. महाराष्ट्र जनआक्रोश आंदोलन दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सामील व्हा.
नमस्कार, आज आपण अमरावती शहरामध्ये अमरावती जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाध्यक्ष पराग गुडधे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्यासोबत विचारण्यासारखं आहे की जो उद्या मोर्चा होणार आहे जन आक्रोश सरकारच्या विरोधात कशा प्रकारे राहणार. सर्वप्रथम दादा नमस्कार, कसा काय सांगू शकता उद्या कशा प्रकारे मोर्चा होणार आहे आणि संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील पदाधिकारी जो चौदा तालुके असताना कशा प्रकारे जुटणार आहे,
उद्या या महाराष्ट्रात जे आपण पाहतोय हे भाजप आणि मिंदे सरकार हे जे या महाराष्ट्रात खुलेआम नंगानाच चालू आहे यांचा, म्हणजे यांच्यावर कुठलाही वचक नस नसल्यासारखे हे मोकाट बेलगाम सुटलेले जे मंत्री आहे यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं महाराष्ट्रभर जनआक्रोश आंदोलन आहे आणि हे आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात हे एका ठिकाणी होणार असून मुंबईत हे सेना भवनच्या बाजूला मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या याच्यापाशी होणार आहे. तसंच तेच आंदोलन अमरावतीमध्ये हे राजकमल चौकात जे हृदयस्थान मानले जाते शहराचं, तसंच संपूर्ण जिल्ह्याभरातून शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक हे एका ठिकाणी हा मोर्चा नसून हे एक जनआक्रोश आंदोलन आहे आणि ते आंदोलन उद्या सकाळी दहा वाजता हे राजकमल चौक येथे अकरा ऑगस्टला होणार आहे.
कशा प्रकारे तयारी केलेली आहे, जवळपास कशाशा दर्यापूर तालुक्यातील तर नाही तर संपूर्ण अमरावती जिल्ह्याचे तालुका अध्यक्ष असो, पदाधिकारी वर्ग अंजनगाव तालुका असो, कशा प्रकारे पदाधिकारी पोहोचणार आहे?
पदाधिकारी आपण नेहमीप्रमाणे शिवसेनेचं आंदोलन म्हटलं का ते काहीतरी वेगळं असते आणि शिवसेनेचं आंदोलन म्हटलं की उद्या सकाळी दहा वाजता शिवसेनेचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलनं या अमरावती जिल्ह्यात होईल.
अमरावती जिल्ह्यामधील पराग गुडधे यांचं नाव समोर आलं की विचार करण्यासारखा विषय प्रसंग निर्माण होतोय की आंदोलन म्हटलं की पराग गुडधेवर सगळ्यात महत्वाची नजर सर्व कार्यकर्त्यांपासून तर पदाधिकाऱ्यांपासून तर विरोधकांचं सुद्धा लक्ष राहतोय.
मी तेच सांगणार, नुसता हा पराग गुडधेचा विषय नाही, हा विषय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे आणि शिवसेना या आंदोलनासाठी प्रसिद्ध आहे. मी सांगितल्याप्रमाणे थोडा आत्ता आजचीच एक रात्र आहे, उद्या शिवसेनेचं आंदोलन शिवसेनेचा शिवसेनेला साजेसं होईल.
तर आपल्यासोबत होते परागजी गुडधे, अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. भाऊ, उद्याचा काळ कशा प्रकारे राहील आणि त्यानंतर जो जनतेवर जो अन्याय होत आहे आणि त्या हिशोबाने संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून कशा प्रकारे रणनीती आखल्या जाणार आहे हे पाहणं एवढं अवघड. कॅमेरामन के साथ Nasir Shah, A P J news, Amravati.